श कॅमे श ने चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर समुदाय यूट्यूब निर्मा श कॅ म कॅ र आणि समुदाय नियंत्रण शीर्ष ड्रॅग हँड बंद करा. तुम्ही या सेट या व्हिडिओ लाईव्ह लाईव्ह चॅट सहभागी मोड कोणीही समा बटन निवड मिस बंद करा. सम थेट बत्ती शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
इकडे पादे इकडे इकडे पादे. हा इकडे ये.
एक आता पाहत आहे.
इकडे ये ना.
कमेंट करा सर्वांनी पटापट. शुभ दुपार प्लेंट. लाईव्हला लाईक करा सणासन सणासन. चल सरजा चल राजा.
तिकडे तिकडे टोपलं तिकडं.
हम्म, बिनबुडाच.
आघाड लाईव्ह चॅट पर ने श कॅ म कॅ ग्रीन रि कॅ मायक्रोफोन म्यूट कॅ ग्री आणि थेट एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
रंजन आजी कोणती? रंजन आजी, रंजन आजी कुठे? नाही समजत ती. रंजन आजी कोणती? आई कुठे? आई रंजन आजी कोणती? ही का? हा, ती ती. आणि ही कुठे आहे? माधुरी कुठे आहे? चार दिली का?
आघाड लाईव्ह श चॅट ने श माय कॅ आणि थेट दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट.
मामी कोणती?
हम्म.
आघाड ला श आशिष दुपारे नियंत्रक अंती जाशील एकलाच प्राण्या माझं माझं म्हणून नाही रे नाही कुणाचे कोणी face purple crying face purple crying face purple crying face purple crying button.
राम राम साहेब, नागपूरकरचे आशिष भाऊ आलेले आहे. रडू नका, रडू नका भाऊ. काय झालेलं आहे आज? काय दुःख झालं भाऊ तुमच्या मनाला?
एक बटन आशिष दुपारे नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन. एक बटन आशिष दुपारे नियंत्रक बटन.
काय झालं हो दादा, एवढे उदासवानी येले का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आल्या आल्यास तुम्ही रडूनच अं, बोललेले की.
एक आशिष दुपारे नियंत्रक नमस्कार दादा बटन.
नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल एक बट चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम्म. काय झालं हो दादा, एवढं काय झालं तुम्हाला?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही की नमुने आपल्या <laughs> काही की नमुने मित्राशी आपल्या असे तात्पुरतं सबस्क्राईब करते आणि परत अनसबस्क्राईबर करून टाकते. <laughs> आता फक्त इनमिन पंधरा बाकी आहे, दोन की कंप्लीट. आ हा, घर उघडू.
हा वा.
कोणतं?
निर्माण करता हे बट आशिष दुपारे नियंत्रक. नमस्कार दादा बटन. चॅट नि श कॅम चॅट दोन पाटील तीन बटन.
नमस्कार पाटील साहेब.
पाटील दोन पाटील डन बट.
भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरोबर आहे.
आज जातो ना मा परत चालायला.
दोन बटन.
मला दिसल का पुढे?
पाटील जय हो बटन.
जय हो दादा, जय हो.
दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काड्या कुड्या मा कोणतरी पाहुणे आले भो.
दोन चॅट ने श- तुम्ही समाप्त थेट चार मी तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
सरनी लाईक करा लाईव्हला. चला चहा प्यायला. चल सर जा चर जा जा बिगी बिगी जी जायाच.
च थेट आणि कॅ कॅ श ने च एम एक एन एक्स यांनी हॅलो म्हटले बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
नमस्ते नमस्ते सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
पाटील जय महाराष्ट्र बटन.
जय महाराष्ट्र भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल
कोण? हा तेच मी ओळखलो नाही आवाज.
दोन बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला चहा प्यायला या सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. तुमच्या बरोबर घेतला ना सांगण्या.
निर्मा शेअर कर कॅ मा कॅ आणि स थेट पाच दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
इकडे मारले का? मग याला इंदूरवाला नाही तिकडून
पाच थेट
खाली देऊ.
आणि र कॅ मा कॅ श ने चॅट हे आशिष दुपारे नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोडा थांब, तुम्ही एकमेकांना कमेंट करत राहा, मी थोडा ब्रेक घेतोय.
मोटर चालू.
हे चॅट श कॅ मा कॅ रि ग आणि थेट तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
फक्त आपल्या तीन लोकांनीच लाईक केलं भाऊ. बघा किती प्रिय मित्र आपले तीनच. <laughs>
सहा मिनिट तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
काय माहित बा. आई.
आघाडी पाटील दोन पाटील दोन पाटील जय हो दोन एम ए के पाटील दोन आशिष दुप हे चित्र गायकवाड जेवलास का दादा?
हो, जेवलो ना ताई, चहा घेतोय.
बटन. सक्रिय करण्या तीन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एकच मिनिट हा, मायक्रोफोन म्यूट करतो.
निर शेअर कॅ माय मायक्रोफोन कॅमेरा मा कॅ र ग थेट सात पाच आता पहा.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
थेट कॅ कॅ श नि चॅट तीन चित्र गायकवाड आता चहा बटन.
हो ना ग दीदी, तीन वाजले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझी लाडकी चित्रू दीदी.
तीन चॅट पर नि श कॅ म र ह ग स थेट सात सहा आता पाहत आहेत तीन लाईक सात थेट
सहा लोक आहे भाऊ, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
म कॅ श च दोन चित्र गायकवाड आम्ही टी आर जेफ्टली आटा बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
श्री जगद्गुरु नरेंद्र.
समाप्त पाटील जय महाराष्ट्र आशिष हे चित्र गा तीन चित्र गाय तीन चित्र गायक आम्ही टी आर जेफ दोन चॅट पर्याय निर श कॅ म कॅ र हा समाप्त.